Day 3.
इकडे एकांशच्या जेवणाची तयारी चालू आहे. मी तुम्हाला रेकमेंड करेन, जर तुम्ही लहान मुलांना घेऊन travel करताय तर असा एक इंडक्शन आहे ना तो कॅरी करा आणि त्याच्याबरोबर जे असणारे सगळे साहित्य, भांडी, म्हणजे काय होतं लहान मुलांचे ना हाल होत नाही आहे. तर आम्ही 2 दिवसापासून तसंच करतो आहे. हे लावण्य जे आहे ना एकांसाठी ब्रेकफास्ट आणि जो लंच आहे ना ते इथेच बनवून आम्ही कॅरी करतो आहे आणि अशा हॉट अँड कोल्ड जे जार असतात ना याच्यात कॅरी करतो, म्हणजे ते गरम राहतात. Good morning. आपला दिवस चौथा आणि दिवस चौथ्यामध्ये आम्ही आता चालतोय पहिले मुरुडेश्वर मंदिराजवळ. तर सकाळचे जवळजवळ 8 वाजलेत आणि आपण निघालो लवकर फ्रेश होऊन. तर आज पण 2 प्लेस करणार आहेत आम्ही, तिथे मुरुडेश्वर आणि कुठला एक अंकित एक, हां, तर होनावर बोटिंग म्हणून आम्ही आज लवकर निघालो आहे, कारण की इथून ते जवळजवळ 80 किलोमीटर आहे मुरुडेश्वर, तर 2 तास जाणार. तर चला, आपले होमस्टेवाले जे आंटी आहेत ना ते आपल्यासाठी ब्रेकफास्टची त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे पुढे, तर आपण आता तिकडे जातो आहे. मी गाडी घ्यायला आलो आहे कारण की तिथे कार पार्किंग आहे, म्हणजे तिथूनच आपला प्रवास आहे ना आपल्याला स्टार्ट करताय. आणि सकाळचा नाश्ता इडली पुरी भाजी.
पुडी.
पुरी.
आपण आता मुरुदेश्वर देवळाजवळ पोहोचलोय आणि खरंच अप्रतिम असं हे देऊळ आहे बघा. खूप उंच इमारत आहे, खूप म्हणजे खूप. आता कॅमेऱ्यामध्ये किती दिसते उंच माहिती नाही, बट मान मला एकदम वरती करायला लागते. तर जस्ट आपण एंटर केलेलं आहे मुरुदेश्वर टेम्पलजवळ आणि temple तुम्ही पाहू शकता. देवळामध्ये ॲक्च्युली रेकॉर्डिंग्स अलाउड नाही आहे, पण बघूया आपल्याला किती रेकॉर्डिंग्स करायला भेटतील. हे इथे दिसत आहे तुम्हाला मुरुडेश्वराचं देऊळ इथे आहे. शंकराची मूर्त ही जी तुम्हाला गुगलवरती दिसते आणि देऊळ इथे आतमध्ये आहे. तर दर्शनाला लाईन आहे ना लावावी लागते आणि थोड्या थोड्या संख्येमध्येच आतमध्ये सोडतायत देवळात. हा देवळाचा बाहेरचा परिसर आहे. इथून समुद्र किनारा बघा. मंदिराचा हा बाहेरचा परिसर आहे. आतमध्ये तर फोटोग्राफी नाही अलाउड आहे, बट मस्त देवाचं दर्शन झालेलं आहे आपल्याला शंकराचं. मूर्ती अप्रतिम आहे. हा पूर्ण परिसर मंदिराचाच आहे. आता आहे ना आपण देवळाच्या साईडून जाऊया आणि आजूबाजूचा परिसर बघूया. इथे गणपतीचं मंदिर आहे मस्तपैकी. इथे मंदिराच्या डागडुगीचं काम चालू आहे. इथे ना मूर्त्या आहेत काही सगळ्या देवांच्या, शंकराच्या, विष्णूचा अवतार आहे, महालक्ष्मी, गणपती, म्हणजे पूर्ण अच्छा शंकर, पार्वती, गणपती अशा या सगळ्या मूर्त्या. ही मंदिराची उजवी बाजू आहे, ही डावी बाजू होती, ही उजवी बाजू आहे. इथे पण दोन छोटे छोटे temple आहेत आणि या इथे हा नंदी आहे. या नंदी बरोबर एकदम प्रॉपर असा मोठा नंदी आहे आणि नंदीच्या समोरच आपले शंकरदेवाचं स्थान आहे.
तर देवदर्शन झालेलं आहे आपलं आणि आता आपण आजूबाजूचा परिसर आहे ना एक्सप्लोअर करायचा आहे. तर इथे आता 10:30 वाजलेत, लवकर आलं तर लवकर दर्शन होईल तुमचं आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसर आहे ना फिरायला भेटेल. आता मंदिराच्या आपण आतल्या साईडला आहे आणि ही बॅक साईड आहे. इथे समुद्र मंथनाचा एक आर्ट केलेला आहे मस्तपैकी आणि ही बॅक साईड पण पूर्ण कोरलेली आहे, म्हणजे प्रत्येक पिलरजवळ एक ना एक मूर्तीचं एक कोरलेलं आहे असं. बाजूला हत्ती, हा एंट्रन्सला हा एक हत्ती आहे आणि हा बघा इथे एक केवढा मोठा हत्ती. एकांश एक मोठा हत्ती, एक मोठा हत्ती तिकडे एक आहे, एक मोठा हत्ती, एकांश एक मोठा हत्ती.
आगे चलो ना, जगह नहीं है ना इधर.
एक मंदिराच्या प्रवेशद्वारावरती बघा शंकर, पार्वती, नंदी, गणपती आणि कार्तिकी. तर वरती आपल्याला या प्रतिमेमध्ये जायचं आहे, म्हणजे तो हा एंट्रन्स आहे ना, इथे लिफ्ट आहे 18 माळ्याची. तर त्याचं तिकीट आहे 10 रुपये लहान मुलांना आणि मोठ्या लोकांना 20 रुपये. तर आपण तिकीट घेऊया इथे. लिफ्टची वाट बघूया आपल्याला. आतमध्ये लिफ्टमधनं आतमध्ये आल्याच्या नंतर या विंडोज आहेत ज्या बाहेरनं दिसतात ना त्याच विंडोज आहेत आणि त्या विंडोमधनं तुम्हाला सगळे व्ह्यूज दिसू शकतात. स्ट्रक्चर जुनं नाही आहे, हे नवीनच आहे, फार फार एक 20 एक वर्ष जुनं स्ट्रक्चर आहे, 20-25 वर्ष. तर बघूया इथून आपल्याला काय काय बघायला भेटते. देवदर्शन झालं ना तर तुमच्या देवाच्या राईट साईडला आणि बाहेर आल्याच्यानंतर लेफ्ट साईडला शॉपिंग सेंटर आहे. घे कुठची पण घे, शॉपिंग सेंटर आहे, इथे तुम्ही शॉपिंग करू शकता. हे बघ इथे समोर पण आहे एक शॉप.
इथे पण 99.
तर इथे शॉपिंग चालू आहे. एकांशला कॅब घेतो आणि लावण्याला कॅब बघतोय आपण. लावण्याची शॉपिंग कॅबसाठी.
व्हाईट कलरच पावता तो बघ ना, तिथे किती मस्त छान व्हाईट. मला बघ ना.
मार्केट एक्सप्लोअर करूया, बघूया इथे काय आहे. लावण्याने पण एक कॅब घेतली आहे मस्तपैकी आणि एकांशने पण माझ्या कॅब घेतली आहे. तिथे स्वप्नील आणि अंकिता पण कॅब घेत आहे. झाली का शॉपिंग करून?
कशी वाटते?
मस्त, एक नंबर.
समुद्रातलं पाणी बघा मित्रांनो, किती ब्ल्यू वॉटर आहे. आणि इथे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहेत खूप खूप साऱ्या. तर आपण त्या शंकराच्या मूर्तीजवळ जाऊया.
आता आपण जिथे जाणार आहोत ना, तिथे या murudeshwar देवस्थानाचा जो इतिहास आहे ना, तो आपल्याला इतिहास आपल्याला बघायला भेटणार आहे. थोडक्यात तिथे रावणाचा अहंकार गणपतीने कसा उद्ध्वस्त करून लावला होता हे आपल्याला त्या आर्ट गॅलरी थ्रू समजणार आहे.
तर इथे ना स्टोरी आहे सर्व, म्हणजे आपल्या murudeshwar जो देवर आहे त्या देवाची स्टोरी आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीसारखी हे पण एक मूर्त आहे मोठी, आणि या मूर्तीच्या खालतीच जे रावणाची जी कथा आहे, म्हणजे मुरुडेश्वरांची जी कथा आहे ना, ती कथा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक राऊंड मारूया या मूर्तीच्या बाजूला.
हा, तर आहे ना आपण आता जेवायला जाऊया, जेवण करूया. आणि स्पॉटचं नाव विसरलो परत, कोणावर की होनावर? ओके, तर होनावर बोटिंगला जायचं आहे आपल्याला. तर फटाफट आपण आता ना लंचला जाऊया. हे समोर जे नवीन बीच रेस्टॉरंट दिसतंय ना, तिथे आपण आज ट्राय करूया इकडचं जेवण. ओपन आहे, बघूया आता एकांश आणि लावण्य कुठे बसलेत. स्वप्नील तर मस्त असं समुद्राच्या मधोमध असं हे.
भांडी डायरेक्ट हात टाक, पाण्यात टाकशील.
तर इकडचं फूड कसं आहे बघूया. ऑर्डर केली आहे ना, तर ऑर्डर आलेली आपली पुरी भाजी आणि साऊथ इंडियन स्पेशल थाली.
मला वाटलं बटाटा भाजी बिजी.
स्वप्नीलने स्टार्ट केलेलं आहे. टेस्ट सांग. रसम रसम स्पायसम.
हे दही आलं यार.
आणि लावण्य आपल्या एकांशला भरवते. तर पुरी भाजी आणि जी साऊथ इंडियन थाली ती मस्तच वाटते. फटाफट आता एकांशला भरवतो आणि आम्ही पण ट्राय करतो. मी किती दिसतो माहिती नाही, बट ठीक आहे. थोडं थंड झालं जेवण, पण चांगलं आहे सगळं टेस्टला.
1 hour later.
तर मध्येच थोडंसं आम्ही गणपती दर्शनाला थांबलो आहे. तर इडगुंजीचा गणपती बघायला आलो आहे. हे होनावरच्या आहे ना मध्येच आहे. म्हणजे आता आपण जिथे गेलो होतो तिथून मध्येच आहे हे, आणि इथून आपल्याला होनावर बोटिंगला जायचं आहे. तर इडगुंजीला गणपती temple फटाफट बघूया. मे बी हे मंदिर आहे राईट साईडला आणि गुंड आणि मंदिराच्या बाजूला ही थोडीशी दुकानं, शॉपिंग सेंटर.
हे इकडून ना जायचंय.
हे गणपती मंदिर एक आहे इथे. आम्ही ज्या पण देवस्थानी जातो, आम्ही ज्या पण ठिकाणी जातोय तिकडे सहलच सहल. म्हणजे इथे बघा ना, सगळ्या स्कूलला आहे ना देवदर्शनाची पिकनिक काढतातच काढतात. आणि बघा ना, जिथे जाईल तिथे हे दिसतंय मस्त गणपती मंदिर, वरती शंकर पार्वती, नंदी आणि नारद मुनी आणि छोटंसं बाळ.
School trip इतक्या येत आहेत ना, तर गर्दी बघा आतमध्ये सभागृहामध्ये मंडपाच्या. स्कूल पिकनिक एवढ्या आहेत की आतमध्ये जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यामध्ये एवढी गर्दी झाली आहे. आणि मंदिर हे दुपारी 3च्या नंतर चालू करतात, 1 वाजता का 12 वाजता बंद होतं मंदिर, तो त्यामुळे ही जास्त गर्दी आहे. तर असं मंदिर आहे, आतमध्ये फोटोग्राफी तर अलाउड नाही आहे, बट गणपतीची बाप्पाची जी मूर्ती आहे ना एकदम देखणी आहे, सुरेख आहे, पूर्ण चांदीमध्ये वर्क केलेले आहे हे मंदिर असं व्यंकटेशांचं. तर अशा प्रकारे आपलं गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. आता आपण होणार बोटिंगच्या इथे जाऊया. 3:15 वाजलेत, आपण एक 3:45 वाजेपर्यंत होणार बोटिंगच्या इथे पोहोचू. स्वप्नील आणि अंकिता मिरचीची भजी ट्राय करतायत.
One eternity later.
तर ट्रेडिशनल लुक आलेला आहे. देवळात जातो इकडे, महाबळेश्वर देवळ आहे तिकडे चाललो आहे आपण gokarna च्या. तर चला, तर आपण temple आलेलो आहे. temple ची एंट्री आहे ही. इथे ट्रेडिशनल वेअरमध्ये जेंट्सला लुंगी घालणं कंपल्सरी आहे, जे तुम्ही पाहिलं असेल मला. आणि लेडीजला पण तुम्हाला साडी घालणं कंपल्सरी आहे. सो जर ते याल कधी मंदिराला ही क्यू आहे. तर बघा लाईन लावलेली आहे. आपण आपल्या संस्कृती पाळलीच पाहिजे, हिंदू संस्कृती, आणि साऊथमध्ये हे प्रॉपर फॉलो करतायत. तर मी ऑलरेडी धोती आणि शर्ट घरातूनच वेअर करून आलो होतो. इथे तुम्ही वेअर करू शकता. तर लेडीज पण बघा लुंगी लावली, ज्यांनी कॅज्युअल्स घातलेत पण कॅज्युअल्सच्या वरती यांनी लुंगी गुंडाळली आहे. हे temple च्या आतली जागा आहे. ड्रेस कोडचं हे लावलेलं आहे, men should be remove shirt, pant, banians, wearing dhoti और पंचा. सो बघा इथे तुम्हाला येणार असाल तर तुम्हाला मेन्सला नुसतं धोतीच घालायचं आहे, शर्ट आणि बॉडी पण नाही. सो तुम्ही बघत असाल इकडे जेंट्स जे आहेत त्यांनी शर्ट काढलेलं आहे. सो हे असे प्रसिद्ध असं mahableshwar temple Gokarna. बट त्या तिथे आपल्या देवाची मूर्ती आहे महाबळेश्वराची. जिथपर्यंत मला दाखवता येईल तिथपर्यंत मी तुम्हाला दाखवेल. लाईन आहे, मंदिर जुनं आहे, बांधकाम खूप जुनं दिसतंय. स्ट्रक्चर नंदी आहे इथे ठेवलेलं आहे बघा, केवढा नंदी आहे. सो क्यू आहे मोठी, एक अर्ध्या तासाची क्यू आहे. हे temple आहे प्रॉपर.
Jeans, trouser, dhoti allowed आहे, साडी अलाउड आहे आणि कुर्ता पायजमा अलाउड आहे. तर आतमध्ये तर आपल्याला कॅमेरा अलाउड नाही आहे, बट या इथे कळस आहे. आमचं दर्शन तर झालं, बट स्वप्नील आणि अंकिता राहिले बिचारे. आम्हाला दर्शन आमच्या या एकांशमुळे भेटलं. ते काका भेटले, त्यांनी आम्हाला पटकन घुसवलं. बट दर्शन म्हणजे आम्हाला फटाफटच झालं ते, त्याला काय हे नव्हतं. बट ठीक आहे, मनात आलेलं दर्शन झालं. तर इथे ना सगळे शॉपिंग सेंटर आहे छोटे छोटे छोटे, तर इथे खूप सारे शॉपिंग्स तुम्ही करू शकता. त्यातल्यात एकांशचा आवडता आम्ही कुकर घेतोय, कुकर एकांशचा आवडता कुकर भेटलाय फायनली.
हसला. हा द्या आम्हाला द्या. ते इथेच आहे ना कुकर मध्ये?
तर या पूर्ण gokarna बीचजवळ तुम्हाला सगळे हे मसाले आणि ड्रायफ्रुट्सचे दुकानं भेटतील, टॅटू पण भेटतील आणि खूप सारे फॉरेनर्स पण दिसतील तुम्हाला इथे. तर इथे सगळे हे टी शर्टचे शर्टचे शॉप्स आहेत, तर इथे तुम्ही शॉपिंग करू शकता. इथे जरा खादीमध्ये पण आहेत टी शर्ट्स, मस्त मस्त कलरफुल असे शर्ट्स आहेत. आपण एकांशला आणि शर्विलला बघूया असे टी शर्ट्स भेटत आहेत का. आपण आहे ना तिथे शॉपिंग केली आहे, तर इथे आपल्याला चांगली डील भेटली या सगळ्या प्रिंटेड टी शर्ट्सवरती. तर तुम्ही इथे आलात तर या शॉपमध्ये येऊ शकता.
रामतीर्था क्रॉस.
हां, रामतीर्थ क्रॉस जवळ आलात तर इथे यांचं शॉप आहे, बाहेरनं पण दाखवतो.
रामतीर्थ कॉर्स. हे तुझं पेटीएमचा.
तर हे शॉप आहे, या शॉपमधनं आपल्याला चांगली डील भेटलेली आहे. एक प्रिंटेडवाला आपण घेतलं आहे. मग हे शॉप
ये रामतीर्था क्रॉस में है दुकान, वीरेश राठौड़ बोल के.
ओके. हा इथे एक बोर्ड आहे रामतीर्थ, या बोर्डच्या अपोजिट साईडलाच हे शॉप आहे, तर इथे तुम्ही शॉपिंग करू शकता. चला तर फटाफट आपण जाऊया आणि आता जेवणाचं बघूया. इथेच जेवण करून डायरेक्ट घरी जाणार आहे. गोकर्णामधला आपला लास्टचा डिनर असेल हा. Chicken 65, sorry chicken chilli मी खाणार आहे आणि हे लोक पनीर फ्राईड राईस, एक व्हेज फ्राईड राईस आणि एक दाल खिचडी. हो बघा, भुकेले लोक दिसत आहेत तुम्हाला.
दुःखी लोक आहेत.
दुःखी लोक का? नाही, नाही, एक आणि एकांशी बघा आवडती वस्तू द्यायचं काय. तर माझी ऑर्डर आलेली आहे, माझी ऑर्डर आलेली आहे चिकन चिली. तर माझी पहिले ऑर्डर आली आहे चिकन चिलीची, टेस्ट करूया.
दोघं बाहेर गेला तुला सोडतो.
एक नंबर, एक नंबर. हा.